गेली दोन दिवसापासून बीड, शिरूर कासार, आष्टी परिसरात पाऊस पडत असल्याने अनेक ठिकाणी नागरिक पाण्यात अडकले. लोकप्रतिनिधी, प्रशासन पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सध्या रेस्क्यू करत आहे. अनेक ठिकाणी यशही प्राप्त झाले. बीड जिल्ह्यातील एकही असे धरण नाही, नदी नाही, नाला शिल्लक राहिला नाही ज्याला पूर आला नाही. कळंबसह इतर भागातील अतिवृष्टीमुळे मांजरा धरणातून प्रचंड प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. नव्हे, मांजरा धरणात येणाऱ्या पाण्याची आवक एवढी वाढली की राष्ट्रीय महामार्गावरील रस्ते, पूल पाण्याखाली आले आहेत. मांजरा धरणाच्या सर्वच दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू असून मांजरा नदी लगत असणाऱ्या शेतकऱ्यांनी आपली पशुधन सुरक्षित ठिकाणी हलवावीत. नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. आज सकाळी अचानकपणे अंबेजोगाई शहरालगत असणाऱ्या वान नदीला प्रचंड पूर आला. त्या त्यामुळे पुलावरून पाणी वाहत असल्याने काही काळ अंबेजोगाई ते येल्डा ह्या रस्त्यावरची वाहतूक ठप्प झाली होती. पाण्यातून वाट काढत अनेक वाहनचालक अशा कठीण पुलावरून पाण्यातून वाहने ये जा करत होती. वान नदीवरील पुलाचे काम येत्या दीपावलीनंतर सुरू सुरू होणार असल्याची माहिती केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्यामार्फत देण्यात आली. विशेष म्हणजे आमदार नमिताताई मुंदडांनी सुद्धा मतदारसंघातील नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी खचून जाऊ नये, मी पुन्हा तुमच्या भेटीसाठी येणार असल्याचे सांगितले आहे. आज पुन्हा मुसळधार पाण्याची पावसाची शक्यता वेधशाळेने वर्तवली आहे.